शिरोली MIDC पोलिसांनी मला ताब्यात घेतला आहे. एकनाथ शिंदे हे कशाला घाबरतात? 800 शिक्षकांची भरती जी आहे ही दादा भुसे करत नाही आहेत. ज्यांना फेब्रुवारीमध्ये नियुक्त्या मिळायला हव्या होत्या त्यांना नियुक्त्या दिल्या जात नाही आहेत आणि त्यामुळे आम्ही एकनाथ शिंदे यांच्या आज कोल्हापूर दौऱ्याच्या वेळी आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. CMची भेट देणे पोलिसांनी अपेक्षित होतं, जिल्हाधिकाऱ्यांनी, SPनी, पण त्यांनी कोणती भेट न देता मी आंदोलनाचं नेतृत्व करतो, त्यामुळे शिरोली MIDC पोलिसांनी मला ताब्यात घेतला आहे. अजून देखील आम्ही त्यांच्यासमोर प्रस्ताव चर्चेचा ठेवला आहे, पण पोलिसांच्या या हुकुमशाहीचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे. एकनाथ शिंदे हे कशाला घाबरतात? दीपक केसरकरांनी शिक्षक भरतीचा जर आदेश दिला असेल तर त्याची अंमलबजावणी करण्याची गरज आहे दादा भुसेंच्याकडून, पण आपल्याच पक्षाच्या एका मंत्र्याचा ते आदेश पाळत नाही आहेत आणि स्वतःही आदेश देत नाही आहेत. एक वर्ष झालं 800 शिक्षक आहेत, नोकरीची वाट बघत बसले आहेत. हा महाराष्ट्र शासनाचा आणि पोलिसांचा निषेध करावा तेवढाच आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.